बघा आज आम्ही आणल्यात खेकडे, पण आमच्याबरोबर काय झालं, फसवणूक झालेली आहे इकडे.
हा.
फसवणूक, मोठी फसवणूक, ही कशी सोडण्यात येणार नाही.
हा. हा.
जसं काजलने आता काजलचा कमरेचा पट्टा सोडलेला आहे.
हा.
माझा बोट लागलं तर ते हे सुटलं.
हा.
हा, तर मी काय सांगतो, आम्ही मागवले खेकडे 4,
चार. आणि डेंगे आले.
3.
खेकडे 4, तर डेंगे किती पाहिजे? 4 2 8, 8 पाहिजे की नाही?
आठ. हा.
का 6 असणार का?
आठ.
एक खेकडा बिना डेंगाचा होता की काय?
हा.
हे बघा, हे 4 खेकडे मोठे, म्हणजे 1 2 3 4.
हा.
हा
हा, मग दोन खेकड्याचे डेंगे.
बिना बिना डेंग्याचा.
हे, आणि हे बघ 4 5 आणि 6.
ती हसते.
हा.
2 खेकड्यांना वहिनी डेंगे कुठे गेले?
दोन दोन खेकड्यांना, दोन खेकड्याचे डेंगेच नव्हते असतील.
तुझ्या पाठी असतील, पाठी.
पकडले बिकडले की काय?
पेंटीत असतील.
अरे ते कार मधून उड्या मारले की काय त्यांनी?
उड्या मारल्या असतील त्यांनी.
हात सोडून दिले त्यांनी.
हा, असे दोन.
आलो हा माझ्या आधे.
नशीब तुम्हाला सांगतो, नशीब आज ऑर्डर फक्त 2 थाल्यांची आहे.
होय.
होय.
समजा चारीच्या चारच थाल्या असते, चारच मी 2 थाल्या होत्या म्हणून मी 4 आणल्या, कारण 2 आम्ही खाणार म्हणून.
असते तर. बरोबर. हा.
समजा 4 थालीची ऑर्डर असती,
मग ते दोन डेंगे कुठून आणायचे?
2 डेंगे मग कुठून, मग आपल्याला डेंगे शोधायला जायला लागले असे परत.
मग आपले दिले असते.
असं नाही करायचं ना, सगळं व्यवस्थित द्यायचं.
ती विसरली वाटतं ती,
हा.
विसरली असेल.
हा, म्हणजे टाकायला विसरली. बाकी सर्व पाया बिया भरपूर दिल्यात.
हा.
ये डाग लगा हुआ खराब नहीं होएगा ना?
नहीं, खराब नहीं रहते साहब। दशहरी आम खराब ही नहीं आएगा।
ओके
ये चाहे जितने दिन, 3 दिन रखो, 5 दिन रखो, खराब नहीं आएगा, ना कीड़ा पड़ेगा। दशहरी में यही एक खासियत होती है।
चलेगा.
आओ किनारे लगा साहब, इकडे लगा के आओ।
हे बघा, मम्मीला आंबे आवडतात तर आंबे घेतलेत. आणि इकडे खेकडे घ्यायला आलो होतो, तो खेकडे कशात ठेवलेत बघा, मी बालडीमध्ये ठेवलेत बघा, बालडीत. सोबत सकाळचं काम बघा, तांदळाचं दळण करून आणायचं. चला आज बघा आपले जे लास्ट गेस्ट आहे या सीझनचे. मी ज्यावेळी व्हिडिओ टाकला ना, मला पाणी आलं का? पाणी आलेलं आहे आमच्याकडे. जसे म्हणजे असं कोण येतं आपलं न बोलता कोण येतं? कोण नाही येत ना? येतात कोण कोण सबस्क्रायबर असे शोधा शोधा, पण तुम्हाला एक सांगतो, कोणीच येऊ नका, कारण आम्हालाही आवडत नाही आणि तुम्हालाही आम्ही घेणार नाही, कारण रिस्कफुल होता ना. कोण कसा येतोय, पाणी भरून सांगितलं, कोण कसा येतोय ते आम्हाला माहित नाही. बुकिंगच्या हिशोबाने कसं आयडिया असते, माहिती असतं माणसं कोण येणार आहे, म्हणून आमचं घर शोधत येऊ नका. कमीत कमी बघा आठवड्यात ना 1-2 कोण ना कोण शोधत येतात, ठीक आहे. तर ते प्रायव्हसी,
प्रायव्हसी पण हर्ट होते आणि आपण अनोळखी आहे ना, ते अनोळखी आपल्यासाठी.
हां. आणि समजा मी आता बघा मी बाहेर असतो, मग घरी लेडीज एकटे आहे, मग त्यावेळी तुम्ही येणार, बरोबर आहे. आता विषय पाण्यावरून आला म्हणून मी विषय काढला.
हो. आणि असं एक दोन वेळा झालंय की तू नव्हता घरी आणि आई आणि आम्ही दोघंच होतो घरी, आणि असे चार माणसं आले, असे हिप्पड धुप्पड एकदम, उंच असे.
आणि मग
तर मला तर जामच टेन्शन आलंय, कोण आहे काय काय माहिती नाही आपल्याला एकतर. आणि कसं विषय सबस्क्रायबर्स आहे, पण ते कसं आता ऑल ओव्हर माहिती आहे सगळ्यांना की आमचा यूट्यूब चॅनल आहे.
सबस्क्रायबर्सच होते पण तरी पण.
कोण पण जरी असा कोण फ्रॉड असेल तर तो काय चॅनल ओपन करून आपली माहिती काढू शकतो, हो की नाही? आणि तो सांगू शकतो सबस्क्रायबर आहे, आम्हाला माहिती आहे तुमचं होमस्टे वगैरे असे खूप.
हा, आणि तो बोलला मी सबस्क्रायबर आहे. आणि मग असं अशी पावडर घेणार, फूक मारणार, आणि फूक मारलं की हे झोपणार.
<laughs> म्हणजे कसं जरा
हा, आणि मग आमच्या घरातले खेकडे चोरी होणार.
रिस्कफुल आहे ना, म्हणून असं नका येऊ असं.
ठीक आहे, मग एक रिक्वेस्ट आहे, कोणीच येऊ नका.
हां,
तुम्हाला भेटण्याची इच्छा भरपूर आहे, समजतं आम्हाला पण, पण तुम्ही विचार करा, प्रत्येक जण असं भेटायला आला आणि महिन्यातून 3-4, मी बघा मी 15-20 नाही बोलत आहे, 3-4 जण पण भेटायला आले ना तरी ते म्हणजे ना वेगळं वाटतं.
तुम्हाला जे काय असं बोलायचं वगैरे असेल ना.
आता तुमच्या घरी सारखे पाहुणे येत राहिले तर चालेल का तुम्हाला?
हो,
अनोळखी ते पण.
अनोळखी. हो.
हा, इकडे बघा, इकडे बघा,
येऊ नका मारे ना याला तर.
इकडे बघा फक्त. नाही खरं, जर तुम्ही आता सबस्क्रायबर जर आलात, इन्सल्ट नाही करणार पण मी गेट उघडणार नाही. मग त्याच्यात तुमची इन्सल्ट झाली ना तरी चालेल. मी तुम्हाला स्ट्रिक्टली सांगतोय, कोणीच येऊ नका घरी, कारण आम्ही असो नसो, जोपर्यंत आम्ही तुम्हाला बोलवत नाही.
नाही, जोपर्यंत मीटअप होत नाही तोपर्यंत भेटण्याचा विषयच नाही.
हा, मीटअप असेल किंवा कुठे बाहेर भेटलो तर भेटलो किंवा तेव्हा भेटा, पण घरी येऊन कोणीच भेटू नका, घरी येऊ नका, पहिलं सांगतो.
हां.
म्हणून आम्हाला ॲड्रेस पण सांगत नाही, आम्ही बोर्ड पण लावला नाही, आम्ही लाईव्ह लोकेशन पण दिलं नाही, आम्ही गुगलवरती पण लोकेशन दिलं नाही. ह्याच कारणामुळे बिझनेस असून आम्ही गुगल लोकेशन दिलं नाही, कारण तू म्हणजे बोलतात ना सबस्क्रायबर्स येतात इथे उगाचच. चला जाऊ द्या. आज बघा आपली लास्ट बुकिंग आहे, काल गेस्ट आले, आज त्यांचं सेकंड डे, उद्या त्यांचं चेकआउट. काय मग मी इकडे आलेत, सुस्वागतम सुस्वागतम.
<laughs>
shubhangi keer होमस्टेमध्ये shubhangi कीरचं स्वागत आहे. मी काय बोललो, कोणी येऊ नका ना असं, बरोबर आहे ना?
हो.
प्रायव्हेट म्हणजे आमचं.
मी बघ आत्ता उठली.
हां, आणि मग तुम्ही येणार सकाळी 9 वाजता भेटायला आणि मग shubhangi keer उठले नाही, उठवा त्यांना, म्हणजे तुम्ही तर हक्कानेच बोलता एकदम उठवा बिटवा, अरे बाई झोपली.
होय. हा, रात्रीची झोप नाही येत ना, मग मी सकाळी उशिरा मला झोप लागते, मग मी उशिरा उठते.
हां जाऊ द्या. आता मम्मी इकडे हे बघ, आज आपले लास्ट गेस्ट आहे.
होय, आज Khekda thali आहे.
इकडे इकडे खेकडा बघ कसा झाला वाकडा. तर आज त्यांच्याकडे 2 सुरमई थालीची ऑर्डर आहे, 2 खेकडा थालीची ऑर्डर आहे. आणि त्यामध्ये सुरमई बघा, सुरमई तुम्हाला दाखवतो, 1
हम्म. देवा मस्त आहे.
2,
शेवटची.
हे शेवटचे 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 3 4.
शेवटची. हा.
ओके बघा आता मी रेट बघून आलो. मी टॉप रत्नागिरीच्या 3 रेस्टॉरंटमध्ये सुरमई थाली ही 750 पासून सुरुवात आहे.
हा. सुरुवात आहे, होय.
हा, ते पण त्याच्यात पण एक मोठी पीस देणार किंवा 2, चला हे पीस देतात आहे, पण त्यामध्ये तुम्हाला कोळंबीचा रस्सा नाही देणार, कोळंबीची ग्रेव्ही नाही देणार, त्याबरोबर तुम्हाला हा बांगडा नाही देणार.
हा. नाही. होय.
हा बांगडा पण, आणि हा बांगडा मोठा आहे, छोटा नाही हा, समजून घ्या बघा मोठा आहे.
होय.
हाच बांगडा त्यांनी 150 ते 200 180 रुपये फ्राय देतात.
हम्म.
तर ह्या थालीमध्ये हा आणि या थालीमध्ये हा. तर बघा हे 2 थाली असे झालेत.
हम्म.
ओके, तर हे पाण्यात जाऊ दे.
आणि सोबतच त्यांना आहे 2 खेकडा थाली. खेकडे 2 असले तर आमच्या घरी 4 येतात. आप 2 मागोगे हम 4 लाएंगे
हा.
पर देंगे दो ही.
का तर हम हाँ पर देंगे 2 ही आपको, क्योंकि हाँ वो बाकी के 2 हम खाएंगे.
<laughs>
तर बघा 4 खेकड्यातला सर्वात मोठा खेकडा बघा. आता हे पकड का,
पहिल्या बापू खायचा नाही खेकडा. नाही खायचं त्याला, खायला नाही यायचा.
आता काय माहिती पडलंय की त्याच्यात भरपूर गुणसत्व आहेत जे आपल्या शरीरासाठी भरपूर उपयुक्त आहे.
हा.
भरपूर मराठी बोलायला लागलं ना, पकड तर हे नाही
नाही मी पकडत नाही.
उपयुक्त नाही.
आज ठीक आहे ते सोडा.
माझं अजून भरपूर काम करायचं आहे.
हे बघा हा माझ्या हातात बघा केवढा राहतोय.
मी आंघोळ केली आहे ना. हा.
जर हे जी कवची म्हणजे हे आतलं आहे सोलून दिलेला जर एवढा आहे तर तो मोठा होता, मोठा काळा खेकडा.
हा. होय होय.
हे आम्ही साफ करून का घेतो माहिती आहे का, मग ते खायला पण सोपं होतं. नाही तर ते अखंड हॉटेलवाले देतात ना, तोडण्यात अर्धा जीव जातो आणि त्या आतला जीव खायला पण जीव नसतो मग.
हा. होय.
तर हा सर्वात मोठा आहे, हा देणार आहे त्यांना.
हम्म.
नंतर मग हा सर्वात मोठा आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा छोटा आहे बघा. तर हे 2 गेस्टना जाणार. आणि मग ते चिंटू उरलेले आहे, चिंटू बघा हा एक चिंटू आहे, हे दुसरे चिंटू आहेत, हे 2 आम्ही गरीब माणसं खाणार, म्हणजे असं आम्ही आणतो.
ते ते तुम्ही खाणार. <laughs>
आणि त्याच्यात बघा ह्याच्यात जर सर्वात मोठे डेंगे असतील बघा, हा डेंगा एक, या डेंग्यावरून समजा ना केवढा मोठा, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजतं की माहित नाही, दिसतंय का मोठं एक, म्हणजे जे जे मोठं असतं ना ताटामध्ये ते म्हणजे ते आम्ही थालीमध्ये देणार आणि जे छोटे असतील ते आम्ही घेणार.
हा. हा, मोठे आहे खेकडे.
हे बघा हे 4 म्हणजे एवढं खेकडे गेस्टला जाणार आहेत. येस बघा
गणपतीला बुकिंग आली तर तू घेणार ना?
मी तुम्हाला सांगतो, मी जुलैमध्ये पण बुकिंग केलं पण ते व्यवस्थित आणि भरपूर आले पाहिजे, असलं पण पाहिजे.
आणि आपण असलं पाहिजे इथे.
आमचे जर शेड्यूल असेल म्हणून आम्ही फिक्स सांगत नाही बघा.
हा.
जर आपण सर्व्हिस देऊ शकतो तर आम्ही फिक्स सांगतो, अदरवाईज आम्ही नोच म्हणतो, बरोबर आहे. तर इकडे खेकडा थालीची ऑर्डर, 2 खेकडा थाली, 2 सुरमई थाली, एका थालीमध्ये 2 बांगडे पाहिजे, 2 थालीमध्ये 2 बांगडे पाहिजे, 2 थालीमध्ये जवळा पाहिजे. तर जवळा तिकडे बनते वाटतं ना
हम्म.
बघा.
वा वा. वास काय,
म्हणजे किती कस्टमाइज करायचं तुम्ही विचार करा. सोबतच त्यांना
चार घर सुगंध जातो.
हा किती मोठी भिंत टाका, ते जवळ्याचा सुगंध ना तो जाणारच. हो म्हणजे आम्ही तुम्हाला काय दाखवतो, किती कस्टमाइज करतो बघा. आम्ही प्रत्येक गोष्टीला तुमच्या हिशोबाने आम्ही बनवून देतो.
होय.
आत्ता हे दाखवून काय आम्ही आता बुकिंग घेत नाही, पण येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरची बुकिंग मी ओपन ठेवतो.
हम्म.
ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरची बुकिंग घ्यायची असेल तर बुकिंग करू शकता तुम्ही.
होय.
का ऑफर द्यायचं का त्यांना?
मारेन ना बुक्की.
काय बोलते?
नको.
ऑफर द्यायची काय?
काय काय ऑफर पाहिजे नी?
नको ऑफर.
नको.
आपण एवढं त्यांच्यासाठी सगळं स्वस्त करतोय, अजून ऑफर काय द्यायची?
मग इथं सगळं महाग झालंय, तरी आम्ही एवढं स्वस्तात देतो.
खेकडा थाली कितीला माहिती आहे? आता रत्नागिरीला खेकडा थाली सुरुवात किती माहिती काय?
होय. हा.
800 पासून. बघा हा खेकडा बघा प्लेटमध्ये पण राहत नाही आहे आणि त्यांना जवळा पाहिजे होता कॉम्प्लिमेंटरीमध्ये आणि त्यांना कोलंबी नको होतं. तर ही खेकडा थाली बघा कशी रेडी आहे. सोबतच त्यांना खेकड्या, एका फॅमिलीला खेकड्याबरोबर बांगडा पाहिजे होता. म्हणजे हे सर्व आता वाढतोय. पहिलं ही थाली वरती जाऊ दे म्हणून तुम्हाला मी दाखवली बघा. चला हे बघा, ही खेकडा बांगडा थाली रेडी आहे. ह्याच्यात कोलंबीची पण ग्रेव्ही येते, पण त्यांना नको आहे, आपण देतो. तर ही आणि आता हे बाकीचे वाढून दाखवतो बघा. चला इकडे बघा सुरमई जवळा थाली रेडी आहे बघा. इथे 2 सुरमईचे पीस आणि जवळा दिलेला आहे. तर इथे बघा 2 सुरमई थाली, म्हणजे एक सुरमई थाली आहे, त्याच्यात 2 सुरमईचे पीस आणि बांगडा. तर सुरमई बांगडा थाली ही पण रेडी आहे बघा. बघा आमच्या गेस्टचं जेवण जाऊन वरती अर्धा तास झाला, आमचे इकडे कवला बनतो बघा. असंच वास येतो याचा मस्त.
हा काय?
आता रेडिश रेडिश होणार ते.
मी पहिल्यांदा पाहिलंय, मला नाही माहिती.
आता आपल्याकडे खेकडे किती उरले दाखवा वहिनी.
दोन.
खेकड्याचे फक्त आता पाया उरलेत आणि जवला पण त्यांनी एक वाटी एक्स्ट्रा घेतली. म्हणजे जवला पण आमच्याकडे एकदम सुंदर बनतो बघा. रेग्युलर जवल्यापेक्षा हा जवला एकदम टेस्टी बनतो बघा. एवढाच उरला आता. इकडे बघा हे जवला बनवलाय ना, ते आणलंय मी.
हम्म.
ते आता
जवला म्हणजे सुकट.
आकार
नाही, मी नाही खात.
नाही
नाही, मी व्हेज आहे ना.
मम्मीला कॅमेरामॅन बनवला ना, फ्रेम काय असते हे समजणारच आहे.
<laughs> म्हणून पावसात लोक जवला सुकट सगळं भरून ठेवतात. हे जवल्याला सुकट बोलतात आणि कोलिम बोलतात.
कुठे कुठे
खरं म्हणजे आहे ना, जे बारीक जवळा असतो ना त्याला कोलिम बोलतात.
बघा आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणीचं नाव आहे वेगवेगळं, पण मी तुम्हाला टेस्ट करून का दाखवतोय, हे सुद्धा छान बनते.
होय. हम्म.
आता का होमस्टे आता परत आता जेव्हा उघडेल तेव्हा उघडेल, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर तर फिक्स आहे, त्याच्या अगोदर उघडतं की नाही डाऊट आहे.
होय.
पण जवळा एकदम हे एकदम छान झालं आहे, मस्त झालं आहे. म्हणजे तुम्ही असं सुद्धा खाल. कोणकोणत्या हॉटेलमध्ये मी घेतो ना थालीमध्ये, तुम्हाला एक सांगतो, जर आम्ही कुठे गेलो ह्याच्या पुढे, जर गोष्ट चांगली असेल तर त्याच्याबद्दल आम्ही सांगणार, जर आम्ही नाही चांगली असेल तर आम्ही डिस्कसच नाही करणार.
हम्म. बरोबर.
मग तिकडे तुम्ही समजून जायचं की हे लोकं काय बोलले नाही म्हणजे हां बरोबर नाही किंवा आवडलं नाही किंवा ॲव्हरेज आहे.
बरोबर नाही आहे. हा.
जास्त चांगलं असेल तर तुम्ही तिथे गेलाच पाहिजे. जसं हे चांगलं आहे म्हणून तुम्हाला आवडीने आणून दाखवलं की हे बघा हे सुद्धा चांगलं बनतं, असं नाही की नाहीच बनत. तर कुठेही पुढे गेल्यावरती असं मी तुम्हाला सांगून ठेवतो, कारण व्हिडिओमध्ये तर नाही सांगू शकणार की या हॉटेलमधली ही डिश चांगली नाही आहे, हे बरोबर नाही आहे, क्वालिटी चांगली नाही आहे किंवा XYZ XYZ.
होय.
तर तुम्ही समजून जा. आणि हे जवला असंच पण
सुका नाही खायचा असतो तो, भाकरी बरोबर चांगला. नाचण्याची भाकरी आणि सुकट जवला.
भाकरी घ्यायची, भाकरी कटोरी नाही घ्यायची, भाकरीच्या मधोमध टाकायचं खायचं.
हा.
एकदम सुंदर झालेलं मस्त.
मस्त. ताटात पण घ्यायची गरज नाही, भाकरीवर जवळा घ्यायचा. जवळा म्हणजे याला कोलिम बोलतात. बारीक असतो ना त्याला कोलिम बोलतात.
आणि मध्ये तोडून खात राहायचं.
हा, तोडून तोडून खात राहायचं.
एक घास.
कसं लागतं सांग जरा. हा पाई जरा एक नंबर.
एक नंबर,
तुमची कंबर जरा जवळ आणा.
एक नंबर.
आमच्या कंबरेच्या पट्ट्या नाही लावलेला आज. आज कंबर दुखत नाही वाटतं.
आता काढला मग.
आता काढला. कसं वाटतं सांग?
मस्त आहे,
मग हा.
एक नंबर ना?
खूप छान आहे.
जवळा भाकरी, जवळा, त्याच्या पुढे आई लावा.
आहे नाही वेगळं झालं यार.
आता मी परत रिपीट नाही करणार, पण कॉम्बिनेशन एकदम छान. जसं पिठलं भाकरी असतं ना, तसं जवळा भाकरी.
होय. नाही, पण ह्याच्याबरोबर लोक पावसामध्ये हे लोक 4-4 5-5 किलो भरून ठेवतात, कारण आम्ही स्वतः ठेवायची.
मी
बरोबर. हे झालं.
तेच त्याला बोलले, उद्या शनिवार बाजारात जाऊया, तो बोल नाही म्हणतो.
आमच्याकडे हाय 2 किलो.
मग
तेव्हा ते ते झालं का बघ.
ए काकी बघ ना, झाले ना?
झाले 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 का?
द्या दोन द्या जराशे ह्याच्यात.
एक नंबर तुझी कंबर, एक
वाव,
माझी कंबर नको.
नंबर तुझी कंबर.
तुझी बघ पहिली कंबर. हे बघा, हे पण झालेलं. हे तर दाखवत नाही, लय गरम आहे बघा. अजून तेल त्याच्यात तडपडत आहे.
छान गरम आहे.
अजून मासा तडपडत आहे बघ काजल त्याच्यात. बरं तुला अजून पकड
नको, तू खा, तू खा.
का? हा, आज सकाळी दूध ओतू नाही गेला, पण माझा प्रेम ओतू चालला इकडे. मी काजलला कधी पण बडबडतो ना, मी काजलला बोललोय काय बडबडलो तर हसायचं नाही.
हा.
मग भांडणात हसलं
रागवायचं.
हा, फसलं.
का मग फसलं, फसली.
हा, पण ती हसते.
हे घे काजल. काजलला कशी, काजलने सुरुवातीला जेव्हा मला बघितलं ना, इकडे बघ रे, इकडे बघ, खरं दिसू दे डोळ्यातून, इकडे बघ तू पहिली इकडे. काजलने जेव्हा मला पहिल्यांदाच बघितलं ना, तेव्हा ती फसली तिकडे, तेव्हा ती गारटली तिकडे बघूनच.
हा, होय ना. गाराटली, तिला पुरसतच नाही आमची गाडी.
नाही, काय आलं माहिती काय?
ती ती बघतच बसली. मी खाली गाडीतून उतरलो ना पहिल्यांदा.
होय, पिवळा शर्ट घातलाय मी ना, वरूनच बघेल ना बाई, हे बघ समोर दिसते.
हा. तिला पुरसतच नाही होती, सारखी फोनवर फोन, कुठे आलात, कुठे आलात, कुठे आलात.
हो, मी पाहिलं नव्हता ना ह्याला असं समोरासमोर कधी,
आणि गेल्या गेल्या जी
हा,
पहिल्यांदाच पाहिलं ना.
चकारली ना, बापरे.
मी तू मला मी पहिल्यांदा बघितलं तेव्हा तुझं एक्सप्रेशन कसं होतं?
छान.
ते
कसं होतं?
हा.
कसं वर्ड्स मध्ये सांगणार नाही.
वर्ड्स नाही सांगू शकत ना. म्हणजे बघा किती आता जाड झालं असेल, पण पहिला मस्त होतो मी.
लय तिला भारी वाटलं होतं.
हे घे तू खा, त्याचा बक्षीस तुला आज देतो मी, घे खा पूर्ण.
हो. नाही, असं कोणाचंच लग्न जमलं नसेल तर असं आमच्यात गोष्ट घडली.
हम्म.
मस्त.
ते फ्रायवाला खाल्लंय बघ, फ्रायवाला.
हा.
काजलने कधी खाल्लं नाही, काजलने कधी खाल्लं नाही.
चेवणी चेवणी.
मी तुम्हाला सांगू, हे जर काजलने खाल्लं, ती बोले हे बनव, हे खाऊन बघ फक्त.
हा, तर परत आणायला सांगेल.
चवना.
How is Chavna? You come here. How is this Chavna? मस्त आहे ना?
हम्म.
काटा तर वाटतच नाही.
पण मला जवळा जास्त आवडला तिच्यापेक्षा.
मला दोन्ही आवडले. हे जर कॉम्बिनेशन घेतलं तर जेवायची पण गरज नाही.
होय, ह्याच्याबरोबर भाकरीच खायची.
मस्त आहे.
आम्ही तुम्हाला असं दाखवतो का जसं तुम्ही उद्या येणार आहे, आम्ही तुम्हाला बनवून देणार आहे. पण एक दाखवलं की मजा असते घरी प्रत्येक
होय.
पण छान आहे, भाकरीसोबत चांगलं लागतं.
गोष्टीची. भाकरीसोबत तुला आता काय बरोबर जाऊला?
नको, बाद झालं, तू खा.
मस्त झालेलं आहे आमचं जेवण. तुम्ही पण जेवा असं मस्तपैकी.